जिल्ह्यात होणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षांवर ड्रोन आणि सीसीटीव्हीची करडी नजर असणार. दहावीसाठी 50 ते बारावीसाठी 28 केंद्र राहणार आहेत. जिल्हा यावर्षी कॉपीमुक्त होणार असून जिल्हा प्रशासन सतर्क मोडवर आला आहे. नंदुरबार शहरात आणि जिल्ह्यात होणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षांवर ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याची कडक नजर राहणार आहे. नंदुरबार जिल्हा कॉपीमुक्त करण्याचा जिल्हा प्रशासनाचा मानस असून त्यामुळे परीक्षेच्या वेळेस कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासन सतर्क झाले असून परीक्षेच्या काळात ड्रोन कॅमेऱ्याने लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यामुळे कॉपीमुक्त परीक्षा घेतली जाणार आहे. त्यासोबतच जिल्हा पोलीस दल देखील सतर्क झाला असून परीक्षेच्या काळात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात दहावीसाठी 50 ते बारावीसाठी 28 केंद्र राहणार आहेत. या सर्व केंद्रांवर ड्रोन कॅमेरा, सीसीटीव्ही आणि पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.